तर नमस्कार, मी आहे आराध्या आणि आज आम्हाला जायचं आहे गावाला. तर त्यासाठी मी छान अशी रेडी झाली आहे आणि इकडं मम्मीचं काम चाललं आहे रेडी व्हायचं. आणि बाहेर बघा आमची गाडी पण आली होती आणि ती गाडी खूपच घाण झाली, म्हणून दादा थोडी त्याची साफसफाई पण करत होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो आणि छान सूर्य उगवला पण होता. आणि इथं बघा किती मोठ्या बिल्डिंग पण आहेत. असं मेट्रो बनवण्याचं काम पण चालू होतं आणि वरून पण ट्रेन आणि खालून पण ट्रेन आहे बघा, सॉरी वरून मेट्रो आहे. तर त्याच्यानंतर मग आम्ही CNG भरण्यासाठी थांबलो आणि इथे दादाचे असे कुटाणे चालले होते. ते हवा भरायचं असं तिथं त्याचं काहीतरी चाललं होतं. व्हिडिओ चालू केला, लगेच थांबला. त्याच्यानंतर न टाइमपास करता आम्ही लगेच निघालो आणि तिथे वडापाव आणायचे होते म्हणून दादा चालला होता. त्याच्यानंतर वडापाव आणले आणि आम्हाला कुठेतरी थांबून असं जेवायला बसायचं होतं. मग आम्ही छान अशी जागा बघितली, दोन्ही बाजूने ऊस पण होता. आणि बघा सकाळच्या 8 वाजता पण ऊस तोडीचं काम चालू आहे इथं. त्यानंतर मग आम्ही घरून चटणी चपाती पण आणली होती आणि वडापाव पण.
ह्याच्यात तेल किती लागलाय बघ, किती टनाचा पाव आहे.
मग आम्ही असं जेवण केलं छान. तिथं दोन्ही बाजूला पण ऊस आहे बघा. आणि सगळे जेवायला बसले आणि मला जागाच नाही ठेवली.
मस्त शेजारी ऊस आहे, रस्त्यावर रोड आहे, बघा किती मस्त वातावरण आहे.
मग छान व्ह्यू एन्जॉय करत आम्ही जेवण केलं. त्याच्यानंतर छान जेवण झाल्यावर मी बघा कशी दोन पाय बाहेर काढून झोपले आणि दादा तिकडून तोंड बाहेर काढून झोपलाय, पण ते काही नीट शूटच केलं नाही.
बंद कर व्हिडिओ, बंद कर रे तू. 0.5 कर रे,
त्याच्यानंतर बघा इथं सिद्धटेकमध्ये आम्हाला किती छान नदी लागली आणि इथं मोठं गणपतीचं मंदिर सुद्धा आहे. तर त्याच्यानंतर ब्रेक दाब, तर इथं पनीरची भाजी बनवायचं काम चाललंय बघा.
इकडं बघ, इकडं बघ.
आणि हा आहे रुद्र बघा. आणि हॉलमध्ये सगळे जेवण वगैरे करून निवांत बसले होते आणि तिकडं मालिका पण सुरू होत्या.
रुद्र
डिसेंबरमध्ये
तीन.
बंबाईची लेक. हा, बंबाईची लेक.
त्याच्यानंतर मग आत्याने पप्पाला छान ओवाळून पण घेतलं भाऊबीजीचं. त्याच्यानंतर इथं बघा मम्मी तुरीच्या शेंगा तोडतीये. आम्ही आलो होतो जीजीच्या घरी, तिथे तुरीच्या शेंगा तोडतीये. हे आहे चिचाचं झाड, त्यांच्या दारापुढंच आहे. इथे बघा किती छान वातावरण झालंय गावाकडचं. आणि तोपर्यंत मम्मीने सगळ्या भाज्या तोडून घेतल्या. बघा ही वांगी आहेत. आणि आता दुसरीकडे आता फुलं तोडायला चालली. आणि ही फुलं कोणती आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. घरामागची पण भाजी तोडतीये, भेंडी.
आंबाडी, ही छोटे छोटे टोमॅटो आले, ही पारूचा दोडका,
बघू.
अगं ती आंबट्याची भाजी नाही का झाली म्हणजे कोंबडी अडकती.
ही आंबाडी, ह्यांची आंबाडी. अजून
ही शापू,
ही शापू, शापू ओळखू येते मला.
एवढं सगळं ही त्या भोपळा.
ही आहे एवढी सगळी मटकी. काय बी थोडी
तुरीचे शेंग आहेत, खा, चांगलं असतं.
उकडलेलं चांगलं. बघू शकता आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता आम्ही फायनली गावाला पोहोचलेलो आहे आणि आहे आमच्या मामाचं गाव, घर घर
त्या सांच्याला आज जायची होती का म्हणजे बाई माघारी.
आमच्या आजी. आजी इकडे बघा, पुढे ये की जरा. Shooting shooting.
तर मी आता चालली जेवायला. ते तर भाजी नाही, भाजी कुठे आहे?
तेव्हा तू काय रे माझ्या देवा तू काय.
त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही छान लुडो खेळला. असा गेला आजचा आमचा दिवस. Okay, bye.